नमस्कार नमस्कार सोमनाथ दादा, स्वागत तुमचं आपल्या लाईव्हवरती. लाईक डन, ओके, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आणि पाऊस आहे का दादा तुमच्याकडं आज? घरी आहे का परत कुठं गेलेले बाहेर गाडीवर? अक्षय दादा हाय, स्वागत तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. झाला का चहा पाणी दुपारचा? सोमनाथ काका काय चाललंय? सोमनाथ काका आज बाहेर आहे वाटतं गाडीवरतीच, का घरी आहे? मी रात्रीच आलोय अहमदाबादला. हो का, जेवण वगैरे झालं का मग सोमनाथ दादा? आणि पाऊस आहे का तिकडं? हो झालं. पाऊस आहे का मग सोमनाथ दादा तिकडं? अक्षय दादा तुमच्याकडं आहे का पाऊस? आमच्याकडं तर काही पाऊस नाही आहे अजून, पण वातावरण आहे. पाऊस नाही इकडे. हो पाऊसच नाही आहे कुठंच. काय झालं काय माहिती पावसाच. पाऊसच नाही येऊ राहिला. पावसाची गरज आहे पण पाऊसच येईना. अक्षय काय करतोय बाळा?
हाय ताई, कुठून आहे तुम्ही? निफाड दादा, निफाडवरून आहे. सुनील दादा नमस्कार. विजय दादा स्वागत. झाला का सर्वांचा चहा पाणी? आणि पाऊस आहे का तुमच्याकडं विजय दादा, सुनील दादा, शबीर दादा? आज नवीनच आहे तर नक्की चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. मी रात्री तुमच्या गावावरूनच इकडं आलो. हो का दादा, कोणतं गाव हो? निफाड का? पंचवीस लाईक डन. ओके, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. विजय दादा, आमच्या ठाण्याला पण पाऊस नाही आहे. हो ना, कुठंच पाऊस नाही आहे हो. काय झालं काय माहिती पावसाला. आमच्याकडं पण पाऊस नाही, पण आम्ही मका टाकून दिलेली आहे. बघू आता. निफाडवरून का हो? निफाडपासून आमचं घर मात्र दहा किलोमीटर आहे निफाडपासून. निफाडपासून दहा किलोमीटर आहे आम्ही. निफाडवरून कुठं गेले ते का नैताळ्यावरून गेले होते मग? निफाड नैताळा का लासलगाव का निफाडवरून दुसऱ्या मार्गे गेले कुठून? सापुतारावरून आलोय. हो का? मीनाताई नमस्कार, स्वागत तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. खूप दिवसातून लाईव्ह आल्या मीनाताई. झाला का मग चहा पाणी दुपारचा? बाकी काय चाललंय ताई, सर्व बरं आहे ना? हो, सर्व बरं आहे सुनील दादा, फक्त पाऊस पाहिजे शेतकऱ्यांना, पण पाऊस काही होत नाहीये. बाकी सगळं व्यवस्थित आहे. तुमच्याकडं पण पाऊस नाहीये का? पाऊसच नाहीये कुठं? हो, पाऊस आहे का मग मीनाताई? का तुमच्याकडं पण पाऊसच नाहीये? बैलांना चाबूक का मारतात बैलगाडी चालवताना? आमच्याकडे बैलगाडीच नाही येतात, त्याच्यामुळे काही सांगता येणार नाही मला. शेतकरी आहे पण बैल नाही आमच्याकडं. चालत नसतील पटपट, मग मग मारल्यावर पळत असतील, असं काहीतरी असेल. सुरेश दादा स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. लाईक केला आहे ताई, सब केला आहे. ओके, धन्यवाद दादा लाईक सब केल्याबद्दल. तर सर्वांनी सपोर्ट करा, शेतकरी चॅनल आहे आपला. खूप वाईट वाटतं पाहून. हो ना दादा, काही काही लोक मुद्दाम पण मारिते. असं नाही जर चालले व्यवस्थित, त्यांचा पण जीव आहे, थोडंफार काम कमी जास्त होणारच आहे. पण लोक काही विचित्र असतात.
ज्योतिताई नमस्कार, स्वागत तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. लाईक डन, ओके, धन्यवाद. तुझं आईचं मन आहे म्हणून विचारलं. वाईट तर वाटतंच दादा, आपण पोरांना सुद्धा नाही लवकर मार मारत. तो तर जीव आहे, मुका प्राणी, त्याला बोलता येत नाही. पोरं तरी एक वेळेला बोलून दाखवता, इतकं लागलं तितकं लागलं, पण त्यांना काही बोलता येत नाही, तर नाही करायला पाहिजे असं. उघड्या पाठीवर जाम हो, मग भरपूर लागत असेल ना, शेवटी जीव येतो. माणूस काय आणि मुका प्राणी काय, नाही मारायला पाहिजे, पण मग काय. ब्रह्मचर्य दादा नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. नवीनच आहे आज तुम्ही नवीन आले लाईव्हवरती आपल्या, तर नक्कीच लाईव्हला दररोज या कंटिन्यू आणि चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओ बघा, कमेंट करा. शेतकरी चॅनल आपण, तुम्ही पण शेतकरीचे असा माझा अंदाज आहे, तर नक्कीच चॅनलला सपोर्ट करा. ज्योतिताई झाला का चहा पाणी? तुमचा चहा पाच वाजता असतो, आमचा लवकर असतो. ताई किती वाजता तुम्ही लाईव्ह येतात? लाईव्हचा टायमिंग नसतो दादा, ज्यावेळेस शेतीतलं काम थोडंसं कमी असतं ना त्यावेळेस मी लाईव्ह येत असते. तुम्ही पाहिलं असं तर मारू नका बोलले असे ना. हो नक्कीच. ताई तुम्हाला नमस्कार. नमस्कार कृष्ण दादा, स्वागत तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. लाईव्हला आल्याबद्दल मनापासून आभार कृष्ण दादा तुमचे. तुम्ही कमेंट पण करत असता असतात व्हिडिओला, तर छान सपोर्ट आहे, असंच सपोर्ट कायम राहू द्या. ओके ताई, मी सबस्क्राईब केला आहे, लाईक पण केले आहे. धन्यवाद सुनील दादा. सु डबल एक सुनील दादा आलेले आपल्याकडं. सुनील आहे, हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि चहा पाणी झाला का सर्वांचा दुपारचा? काही जण लवकर पितात, काही जण लेट पितात. आमचा तीन वाजताच असतो, त्याच्यामुळं सर्वांना विचारते. सर्वांना गुड आफ्टरनून.
सद्गुरू बेंजो ऑफिशियल, हाय हाय, नमस्कार दादा, स्वागत तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. बाय बाय ज्योतिताई, दोन मिनटं पण लाईव्हमध्ये आल्याबद्दल मनापासून आभार. तर आपले भानुदास दादा पण आलेले, हाय ताई म्हणताय, तर स्वागत आहे दादा, नमस्कार तुम्हाला पण. आमच्या गावी हत्ती आहेत. हो का? कुठून आहे दादा तुम्ही? ब्रह्मचारी दादा कुठून बोलताय? ससे आहे हो का? झाला का चहा पाणी? हो चहा पाणी झाला दादा, तुमचं झाला का चहा पाणी? आमचा झाला चहा पाणी, आमचा तीन वाजता चहा असतो आणि तीन वाजता झालेला अजून एकदा पाच वाजता चहा होईल परत, म्हणजे दिवसातून दोन वेळा चहा असतो. केरला हो का? तर नवीन आहे दादा, नक्की चॅनलला सपोर्ट करा आणि जसे लाईव्हला सपोर्ट करतात ना तसे आपल्या चॅनलला पण सपोर्ट करा. व्हिडिओ बघा, कमेंट करा, बोला पटपट कमेंट करा. फक्त दहा मिनटं लाईव्ह आहे आज आपली, कारण शेतीतलं काम पण चालू आहे. तर थोडा वेळ बसलो होतो उन्हाचं, म्हणून म्हटलं थोडा वेळ लाईव्ह घेऊ. साऊथ इंडिया ताई आमचा पाच नंतर. हो का? आमचा तीन वाजताच असतो, तीन वाजता आणि पाच वाजता. ताई कधी ठाण्याला आले का तुम्ही? नाही दादा, ठाण्याला यायचं आमचं तिकडं कोणीच नाही, त्याच्यामुळे ठाण्याला यायचा काही विषय नाही. सुनील दादा, जेवण झालं का? हो जेवण झालं दादा, सकाळीच. किरण दादा हाय. घाम खूप येतो केरळामध्ये लोकांना. हो का? वातावरण असेल तिकडं तसं त्या मापाचं. ताई अंगारिकाचा उपवास नाही का? हो उपवास धरलाय ना दादा. म्हणजे आज माझी अंगारिका चतुर्थी सुटली असती, पण सकाळी चहा पिता पिता कॅलेंडरकडे लक्ष गेलं आणि लगेच म्हणजे गणपती बाप्पानेच ध्येन दिलं असं म्हणावं लागेल. तर नक्की परत धरली मग मी, म्हणजे सुटली नव्हती पण सुटणारच होती कदाचित आज. एक्केचाळीस तापमान. हो का? भरपूर तापमान आहे मग तुमच्याकडं. ताई कमेंट केली आहे बरं का? हो नक्कीच दादा, तुमची असती कमेंट, तुमची आणि अजून वरती एक दादा गेलेले तर त्यांची कमेंट असते आपल्या व्हिडिओला. माझ्या घरी एक चाट आहे. हो का? Good morning, good morning Bapu दादा. गुड मॉर्निंग नाही आहे बापू दादा, गुड आफ्टरनून आहे, आता दुपार झालेली आहे.
योगेश दादा हाय. लालबाग राजाच्या गणपतीला गेले का? नाही दादा, लालबाग राजाच्या गणपतीला पण नाही गेलो आम्ही. कसं शेतकऱ्यांचं एवढं फिरणं नसतं दादा, शेती काम असतं कायम आणि जनावरांचं पण असतं, त्याच्यामुळे कुठं जायला वेळ नसतो शक्यतो. काही शेतीचा उद्योग काय चालू आहे? तर हेच कृष्ण दादा बघा, यांची पण कमेंट असते आपल्या व्हिडिओला. तर उद्योग काहीच नाही दादा, वालाचंच काम चालू आहे आणि आज मका लावली आहे. गाव कोणतं? निफाड आहे योगेश दादा, निफाड. मुंबईला मुंबईला पण नाही दादा. प्रताप कोहली ओके. संदीप कोहली. ताई, तुमचा स्वभाव खरोखर खूप चांगला आहे. धन्यवाद दादा. ताई, या देशपांडे दादांनी मस्त प्रश्न उचलून धरलाय ताई, बैलांना खूप मारतात ते. हो दादा, नक्कीच. म्हणजे केदार दादा भरपूर वेळची लाईव्ह आहे पण कमेंट करत नव्हते लवकर. तर खरंच नाही मारायला पाहिजे, मुख्य प्राणी, त्यांना काही बोलता येत नाही किती लागतं किती नाही, तर नाही मारायला पाहिजे. पण लोक खूप विचित्र आहे दादा, स्वार्थासाठी काही पण करतात. सोमनाथ काका आणि मी इथेच आहे तुमच्यासोबत. ओके, धन्यवाद. सोमनाथ काका नाही आहे वाटतं, त्याच्या कमेंट आल्या असत्या मला असते तर. विशाल दादा हाय. जय रामकृष्ण हरी ताई. रामकृष्ण हरी दादा. शेती करा ताई. हो, शेतीचे दादा, करतो शेती. शेती असल्यावर शेती करणारच ना. काय काम करता? शेतीमध्ये काम चालू आहे दादा, मका लावली आज आणि वालाचं काम आहे आता, वालाचे शेंडे बांधायचं काम करणार आहे. कृष किरण ठाकरे. मॅनेजर पिल्लू जेवायला बसले असते. नाही, आता आलो, कमेंट <laughs> वाचली, खूप वाईट वाटले म्हणून बोलू. हो दादा, नक्कीच, खरंच नाही करायला पाहिजे असं. पण कसं आता सगळी दुनिया स्वार्थी झाली आहे दादा याच्यामध्ये. म्हणजे जो जोची तो फक्त ज्याचा त्याचा स्वार्थ बघतोय, बाकी काही नाही. किरण दादा बाय बाय. पाऊस आहे का? पाऊस नाही योगेश दादा. चापकाचे फटके पाप किती लागत असेल ताई? हो, पण ते मारणाऱ्याला कळायला पाहिजे दादा. आमच्याकडं तर बैल नाही आहे, पण आमचे माणसं कधीच गायींना पण मारत नाही. आमच्याकडे गाई आहे पण कधीच गायींना पण नाही मारत आम्ही. वहिनी कशा आहेत? मी ठीक आहे. यस. काय तर संगीताताई पण आल्या आपल्या. नमस्कार ताई, स्वागत तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. झाला का चहा पाणी? तुमचा पण चहा पाच वाजताच असतो. ताई तुम्ही मके लावतात पण तुम्हाला मक्याला भाव भेटतो का? कारण आमच्या ठाण्याला एक मका भाजून चाळीस रुपये देतात. हे लोक स्वस्त आणतात, एकटे महाग विकतात. तर मागच्या वर्षी होती दादा बावीसशे रुपये क्विंटल. आता ह्या वर्षी काय जाते काय माहिती. म्हणजे याच्या अगोदर तर फक्त सतराशे अठराशेच होती, पण मागच्या वर्षी चांगलं मार्केट होतं. जेव्हा गरज असते तेव्हा चाकाचे फटके मारले जातात, उगाच असे कोण अजिबात मारत नाही. पण कसं असतं दादा, म्हणजे गरज क गरज असते तेव्हा कसं, पण मग त्यांचा पण जीव असतो आणि थकात ते ना हो, त्याच्यामुळं मग चालत नसेल कदाचित. पहिला तुम्हाला भाव भेटला पाहिजे व्यवस्थित. तेच ना मग सुनील दादा. तर असा असा नेमका आपल्याकडे आल्यावर भाव नसतो. सहा वाजता असतो ताई आमचा चहा. हो का, मी तेच बोलले पाच ते सहा वाजता चहा असतो ताईंचा. आमचा तीन वाजताचा असतो, म्हणजे तुमच्याबरोबर आमचा डबल चहा होऊन जातो. तुमचा चहा झाला का? हो, आमचा तीन वाजताच असतो. तीन वाजता असतो आणि परत पाच वाजता पण होईल आता. आज पण नाईटच आहे का मग ताई? कारण तुमची नाईटच असते जास्त. काय चाललं अजून संगीता ताई? लाईव्हमध्ये आल्याबद्दल खरंच खूप छान वाटलं. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, तुमचे मनापासून आभार. असे कोण जे मारतील त्यांना खरं तर बैलगाडीला झोपून उघड्या पाठीवर चाबकाचे फटके मारले पाहिजे. तुमचे काय मत आहे ताई? आता लोंढे दादांनी असं सांगितलं दादा की ज्यावेळेस गरज असते ना त्याच वेळेस माणूस मारतो. पण मग असं आहे, खरंच गरज असली तरच मारलं पाहिजे, विनाकारण नाही मारलं पाहिजे. पण काही काही लोक आहे ना विनाकारण पण काही वेळा मारतात जास्त पळण्यासाठी, तर तसं नाही केलं पाहिजे. आणि तसं करणाऱ्याला तर असंच केलं पाहिजे का खरंच त्यांना पण मारून बघितलं पाहिजे. हो ताई, नाईट आहे. धन्यवाद ताई. तर संगीता ताई, तुमचे व्हिडिओ काही व्यवस्थित पाहायला भेटेना मला. दोन दिवसापासून शेती काम चालू आहे, तरी पण एक अर्धा व्हिडिओ मी बघते, कमेंट करते, पण पूर्ण रेग्युलर व्हिडिओ नाही पाहायला वेळ भेटते. फक्त दोन तीन दिवस, मग एकदा आमचं ही बाकीची कामं किरकोळ कामं आवरली का मग काही टेन्शन नाही. काय चाललं मग अजून? काहीच नाही. आता मका लावली ताई आज, आणि आता वालाचे शेंडे बांधायचे दुपारून, कारण पहिली बांधणी झाली, आता दुसरी बांधणी करायची आहे. बाय ताई, आपण पुन्हा भेटू. हो नक्कीच सुनील दादा, तुमचे पण मनापासून आभार लाईव्हला आल्याबद्दल. कारण वेळात वेळ काढून सगळे लाईव्हला आल्याबद्दल सगळ्यांचेच मनापासून आभार. कारण प्रत्येकाचं तर नाही नाव घेऊ शकत मी, भरपूर जण आहे आपल्या लाईव्हवरती आपले मेंबर. शेतकरीला कसला चहा पाणी, तेच ना दादा. पण कसं घर जर शेतीमध्येच असलं ना, अ काय जाऊ द्या, चालतं ताई, असे नाही की व्हिडिओ बघितलेच पाहिजे, पण कसं असतं ताई, सपोर्ट हा खूप महत्त्वाचा असतो. कारण तुम्ही जसं मला सपोर्ट कर करते ना, तसं माझं पण कर्तव्य आहे तुम्हाला सपोर्ट करणं. पण कसं थोडंसं काम चालू आहे त्याच्यामुळं नाही, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा नक्कीच सगळे व्हिडिओ बघेल मी. आता दो बघते नाही असं नाही कंटिन्यू, पण मग असं एक दोन व्हिडिओ पाहायला वेळ भेटतो फक्त. शेतीमध्ये पीक काय घेतात? तर सुनील दादा वाल लावलेला आहे आणि मका लावलेली. जो आपल्यासाठी वेळ देतो ना संगीताताई, त्याच्यासाठी वेळ हा दिलाच पाहिजे, कामातून थोडासा का होईना काढून. बोला पटपट, फक्त शेवटचे पाच मिनिटं. एक्क्याण्णव जण लाईव्ह आहे. शेतीमध्ये घर आहे का? हो सुनील दादा, शेतीमध्येच आहे घर. निफाडपासून किती लांब आहे तुमचं गाव? निफाडपासून दहा किलोमीटर आहे दादा, दहा बारा किलोमीटर येईल. आकाश दादा कमेंट व्यवस्थित करा, शेतकरी चॅनल आहे आपला, शेतकरी लाईव्ह आहे. आणि स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. बोला, कमेंट करा. किती जण राहता तुम्ही? चौघ जण आहे, सहा जण आहे दादा आम्ही सहा. सासू सासरे आहे. हो का? मी पण नगरचा आहे. हो का? नगरचे आहे का?
डीजे वाले बाबू मेरा गाना चला दो. ए तू बेल्ट मोडून जाईन ना. दाखव कसं आहे. या घेतला का? हे एवढा केवढाच आहे?
सातशे वीस.
हा, बोलता बोलता सातशे रुपये खर्च आला. हो,
हो.
सातशे रुपयाचा आहे, सातशे रुपयाचा. ए कपडे बदल बा.
मस्त कडक आहे.
कडक सातशे वीस का आला
इथे वल आहे का काय रे याला?
पुढे
नाही का, ते बुट खोचायचं राहतं, ते बुट खोचेल राहतं, खोचेल आहे ना रे.
हे आहे ना हे सोल याला मधून आट्टे राहतात त्या खाली.
मग मी तेच सांगते तुला. डीजे वाले बाबू मेरा गाना चला दो, गाना चला दो, गाना चला दो. डीजे.